एक अत्यंत सभ्य गृहस्थ एका गावामध्ये गेला. गावात गेल्यानंतर त्याने गावातल्या प्रमुखाला विचारलं, दादा गाव कसं आहे? ते म्हणले गाव एकदम चांगलं आहे. गावातली माणसं कशी आहेत? ते म्हणले गावातली माणसं सुद्धा चांगली आहेत. गाव चांगलं आहे, गावातली माणसं सगळी चांगली आहेत. मग तुमच्या इथं या वाड्यात इथं कोपऱ्यात ही भली मोठी काठी कशासाठी आहे? ते म्हणले गाव सगळं चांगलं आहे, माणसं सुद्धा चांगली आहेत, फक्त त्यांनी बिघडू नये. वळण बिघडलं आणि जरा काही त्यांनी इकडं तिकडं पाऊल टाकलं तर त्यांना जागेवर आणायची म्हणून ही काठी आहे. सर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जरा कोणी चुकला की ठोकला या न्यायाने जी काठी गरजेची आहे ती काठी म्हणजे आमचे सन्माननीय संजय राऊत साहेब आहेत.
ऐकलं सुषमा अंधारे काय म्हणतायत? सुषमा अंधारे यांनी एक उदाहरण देऊन सांगितलंय की जो चुकला त्याला ठोकला अशी काठी म्हणजे संजय राऊत. आता संजय राऊत खरंच जो चुकला त्याला ठोकतात, संजय राऊतांची तशी काठी आहे का? जर आपण संजय राऊत यांच्या बाबतीत बोलायचं ठरवलं तर संजय राऊत हे सकाळी सकाळी मीडियासमोर येऊन सगळ्यात अगोदर पत्रकार परिषद घेत असतात आणि त्यांच्या स्टाईलमध्ये, त्यांच्या भाषेमध्ये अनेकांना उत्तर देत असतात. म्हणजे ज्या पद्धतीनं सुषमा अंधारे यांनी सांगितलंय की संजय राऊतांची काठी जे चुकते त्याला ठोकते, अगदी त्याच पद्धतीने जर विचार केला तर या काठीला सुरुवात झाली ती म्हणजे 2019 पासून. 2019 पासून कशा पद्धतीनं राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, म्हणजे कशा पद्धतीनं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार कशा पद्धतीनं आलं, भाजपची शिवसेनेची युती तुटली, त्यानंतर shivsena udhav thakre यांची महाविकास आघाडीबरोबर गेली, त्याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाचा वाटा संजय राऊत यांचाच होता. कारण की udhav thakre जेव्हा बैठकीला जात नव्हते, महाविकास आघाडी तयार करायची नाही करायची, या संपूर्ण बैठकामध्ये संजय राऊतच उपस्थित होते आणि महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत यांच्याच म्हणण्याप्रमाणे सगळं काही झालं होतं असं सुद्धा बाहेर पडलेल्या आमदारांनी सांगितलेलं आहे. मग संजय राऊत यांच्या काठीनं shivsena महाविकास आघाडीसोबत गेली. महाविकास आघाडीसोबत गेल्यानंतर राज्यामध्ये 2.5 वर्ष सत्ता महाविकास आघाडीला उपभोगता आली, मुख्यमंत्री udhav thakre झाले आणि त्यानंतर संजय राऊत यांच्या काठीनं त्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये दोन भाग पडले. अर्धे आमदार हे अर्धे खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या बरोबरीनं गेले, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि shivsena नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. आता जेव्हा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर काही आमदार गेले त्यांनी सुद्धा जोरदार टीका संजय राऊत यांच्यावरच केली होती आणि संजय राऊत यांच्या बोलण्यामुळंच हे सगळं झालंय असं त्यांनी ठाम पद्धतीनं सांगितलेलं होतं. मग सुषमा अंधारे यांनी ज्या पद्धतीनं सांगितलंय की जो चुकला त्याला ठोकला, तसं संजय राऊत हे जे चुकतं त्याला ठोकतात का आणि त्यांच्यामुळंच या ठिकाणी शिवसेनेचे दोन भाग पडलेत का, असा देखील विचार आपल्याला या ठिकाणी येतो. त्यानंतर कशा पद्धतीनं पुन्हा एकदा shivsena एकनाथ शिंदे गट आणि भाजपचं सरकार राज्यामध्ये आलं आणि आता सरकारमध्ये आहेत. मग या संपूर्ण कार्यकाळामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकासुद्धा पार पडल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये udhav thakre यांच्या शिवसेनेची अवस्था काय झाली? udhav thakre यांच्या 2019मध्ये ज्या पद्धतीनं 18 खासदार निवडून आले होते ती खासदारांची संख्या कितीवर पोहोचली? तर ती खासदारांची संख्या अर्ध्यावर म्हणजे 9वरच आलेली आहे. मग संजय राऊतांची काठी ही कोणाच्या माथी पडलेली आहे, त्याच्यामुळं कोणाचा फायदा झाला आहे, कोणाचं नुकसान झालं आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं सुषमा अंधारे यांनी संजय राऊत यांची वाहवाह केली आहे आणि संजय राऊत कशा पद्धतीनं जे चुकतात त्याला ठोकतात असं उदाहरण देऊन सांगितलंय, मग खरंच संजय राऊत जे चुकतात त्यालाच ठोकतात किंवा जवळच्याची ठोकतात असं सुद्धा आपला या ठिकाणी प्रश्न पडतोय. म्हणजे संजय राऊत यांच्या बोलण्यामुळं अनेक आमदार खासदार नाराज झाले, संजय राऊत यांच्यावर सुद्धा जोरदार टीका करतायत, त्यामुळं संजय राऊत यांचं बोलणं काही जणांना आवडत नाही, त्यामुळं संजय राऊत यांच्यावर सुद्धा जोरदार टीका होतीये. आणि या संजय राऊत यांच्यावर टीका होत असताना सुषमा अंधारे यांनी मात्र संजय राऊतांची वाहवाह केली आहे. आता संजय राऊतांची वाहवाह कशामुळं केली आहे, काय केली आहे, खरंच संजय राऊत त्या पद्धतीनं वागतात का आणि ठोकून काढतात का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.